नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. मुंबईहून नांदेडकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेसचा मोठा अपघात टळला आहे. मुंबई लाईनवर सरवाडी या रेल्वे स्थानकाजवळच एका ट्रक चालकानं रेल्वे ट्रॅकवर ट्रक आडवा घातला. यामुळे पटरीवरून हा ट्रक निघू शकत नव्हता. याच दरम्यान जालन्याहून नांदेडच्या दिशेनं जाणारी तपोवन एक्सप्रेस येत असताना लोको पायलटने प्रसंगावधान राखत रेल्वे रोखल्याने मोठा होणारा मोठा अपघात टळला आहे. वेगानं धावणाऱ्या एक्सप्रेस समोर काही आल्यास अचानक ब्रेक लावणे देखील तितकेच धोकादायक असते. यामुळे रेल्वे अपघात झाल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. दरम्यान दहा बारा दिवसांपूर्वी जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्याजवळ एका अफवेमुळे रेल्वेतून खाली उतरलेल्या प्रवाशांना वेगानं आलेल्या एक्सप्रेसनं उडविल्याची घटना घडली आहे. यानंतर जालना जिल्ह्यात रेल्वेचा मोठा अपघात होता होता वाचलाय. या तपोवन एक्सप्रेस जालन्याहून नांदेडकडे जाण्यासाठी मार्गस्थ झाली. एक्सप्रेस जात असताना जालना तालुक्यातील सारवाडी स्थानकाजवळ एका ट्रक चालकानं ट्रक थेट रेल्वे पटरीवर चढवला होता. यामुळे ट्रक निघणं कठीण झालं होतं. याचवेळी वेगानं येणारी एक्सप्रेस आणि ट्रक यांच्यात काही अंतर बाकी असतानाच अचानक रेल्वे लोको पायलटने रेल्वे थांबवल्यानं हा रेल्वे आणि ट्रकचा समोरासमोर होणारा अपघात टळलाय. जालना स्थानकावरून तपोवन एक्सप्रेस सुटल्यानंतर रेल्वेने वेग धरला होता. याचवेळी समोर रेल्वे पटरीवर ट्रक आडवा असल्याचं लोको पायलटच्या लक्षात आलं. यामुळे रेल्वे चालकानं घटनेचं प्रसंगावधान राखून रेल्वे थांबवली. यानंतर रेल्वेतील प्रवासी खाली उतरले आणि प्रवाशांनीच ट्रकला धक्का मारत रेल्वे पटरी खाली नेला. यानंतर रेल्वे नांदेडकडे रवाना झाली. सुदैवाने यामध्ये मोठा अनर्थ टळला आहे.